महाराष्ट्रातील गडचिरोली जिल्हा हा नक्षलग्रस्त भाग म्हणून ओळखला जातो. येथे कायदा आणि सुव्यवस्था राखण्याबरोबरच नक्षलवाद्यांशी लढणे हे सुरक्षा दलांसाठी मोठे आव्हान आहे. सामान्य जनतेमध्ये मिसळून नक्षलवादी अचानक हल्ला करतात. अशाच पार्श्वभूमीवर गडचिरोली पोलीस आणि CRPFला मोठे यश मिळालं आहे. गडचिरोली पोलिसांची C60 team आणि CRPFच्या संयुक्त कारवाईत ५ माओवादी अटकेत घेण्यात आले आहेत. त्यामध्ये ३ महिला नक्षलवादी तर २ अल्पवयीन नक्षलवाद्यांचा समावेश आहे. अटकेत घेतलेल्या व्यक्तींकडून मोठ्या प्रमाणात शस्त्रे जप्त करण्यात आली आहेत. ही कारवाई भामरागड तालुक्यातील लाहेरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या बेनागुंडा गावामध्ये करण्यात आली. माओवाद्यांच्या उपस्थितीची गोपनीय माहिती मिळाल्यानंतर सुरक्षा दलांनी गावाला वेढा घालून शोध मोहीम राबवली. या शोध मोहिमेत ओंगी मंगरू होयाम, पल्लवी केसा मीडियम आणि देवे कोसा पोडियम या ३ महिला नक्षलवादी अटकेत आल्या, तर इतर २ नक्षलवादी अल्पवयीन असल्यामुळे त्यांची नावे गुप्त ठेवण्यात आली आहेत. अटकेत घेतलेल्या नक्षलवाद्यांकडून मोठ्या प्रमाणात शस्त्रसाठा आणि नक्षल सामग्री हस्तगत करण्यात आली आहे. सुरक्षा दलांच्या या कारवाईमुळे गडचिरोलीतील नक्षल संघटनांना मोठा धक्का बसला आहे.